शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी आता आकाशच्या रिप्लायची वाट बघत असते. ती म्हणते की आकाश अजून का मेसेज करत नाही आहे, म्हणूनच ती जरा अस्वस्थ असते. त्याचबरोबर आकाश आता भूमीला शोधत असतो. आकाश म्हणतो की भूमी, मला तुला पाहायचं आहे, मी मेसेज बघूनही तुला रिप्लाय दिला नाही तर तुझ्या चेहऱ्यावर काय रिॲक्शन आहे हे मला पाहायचे आहे, म्हणून तो भूमीला शोधत असतो. तितक्यात भूमी म्हणते की मी पुन्हा मेसेज टाकून बघते आकाश काही रिप्लाय देतोय का ते. त्याच वेळेला भूमीचा आवाज त्याला किचनमधून येतो. भूमी व्हॉइस नोटमध्ये म्हणत असते की आकाश प्लीज मला माफ कर ना, माझा खूप मोठा गैरसमज झाला होता. त्यानंतर मग आता भूमीचा आवाज ऐकल्यानंतर आकाश किचनच्या दिशेने येतो आणि भूमी मेसेज टाकते आणि म्हणते की कसा आहे ना हा, याने स्वतःचा मेसेज पण बघितला आहे पण रिप्लाय दिला नाही आणि आता नेट ऑफ करून ठेवलं आहे, किती चुकीचं वागतोय हा, एक साधी माफी मागते तर ते पण द्यायला याला होत नाही आहे. भूमीची ती अवस्था पाहून आकाशला आता तर खूपच मजा येत असते आणि भूमी खूपच चिडलेली असते. आकाश माफ करत नाही आहे तिला अजिबातच आवडलेलं नसतं. तर आकाश तिथे बाजूला उभा राहून ते सगळं बघतोय हे तिला नोटीस होतं. मग ती पटकन टोमॅटो आणि काकडी घेते आणि ती चिरण्यासाठी सुरुवात करते. तिच्या तिच्या कामाला ती लागते. तितक्यातच मुद्दामच मधून तिने बोट कापल्याचं नाटक करते. आई गं असं ओरडते. तितक्यात आकाश भूमी असा आवाज देत तिच्याजवळ येतो. तेव्हा इथे आकाशकडे भूमी बघतच राहते. नंतर आकाशच्याही लक्षात आलेलं असतं की भूमीने हे नाटक केलेलं असतं. त्यानंतर रागिनी वैतागलेली असते. ती म्हणते की हे सगळं काय चालू आहे, मला तर आता काळजी वाटते की त्या आकाशने भूमीला माफ करावं आणि नंतर त्यांच्यात मैत्री व्हावी, नेमकं हे सगळं घडेल. तेव्हा मग तो म्हणतो की अगं नाही, तो आकाशना भाव खातोय, तो मला वाटत नाही माफ करेल. रागिनी म्हणते की कसं माफ करणार नाही, तो त्या भूमीच्या मागे वेडा आहे वेडा, आणि तो तिला माफ करणारच, आत्ता नाही तर नंतर तरी करेलच आणि त्यांची मैत्रीत निपांतर होईल आणि त्यानंतर मग ते दोघे एकत्र येतील, जवळीक होईल, तेच आपल्याला नको आहे, काहीतरी कारण काढूया आणि त्या भूमीला इथून लांब पाठवायचं. तेव्हा मग लगेच अभिजित विचारतो की आई अगं असं काय काम काढायचं आणि तिला लांब पाठवायचं. तेव्हा मग आता ती म्हणायला लागते की काहीतरी विचार हा केलाच पाहिजे आणि दोघंही आता काळजीमध्ये असतात नेमकं तिला कुठे पाठवायचं आहे. मग आता भूमी ही तिथेच उभी असते. तेव्हा आकाश तिच्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करतो. भूमी म्हणत असते की आकाश, मी फक्त तुझी माफी मागत होते, प्लीज मला माफ कर ना, प्लीज माझ्याशी असं नको वागूस ना, मला माहिती आहे मी चुकली आहे, तरीही तू तिच्या मागे मागे जवळजवळ येत असतो. भूमी म्हणते की आकाश प्लीज माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस, मी फक्त तुझी माफी मागत होते. तर आकाश तिच्या कमरेच्या इथून हात घालून तिथे गॅसचा बटन बंद करून टाकतो आणि नंतर हात बाजूला घेतो. तिला म्हणतो की मी अजिबात तुझ्या जवळ वगैरे येत नव्हतो, मी फक्त गॅसचं बटन बंद करण्यासाठी येत होतो, दूध ओतू जाईल म्हणून. आणि त्यानंतर आकाश तिथून निघून जातो. भूमी विचार करतच उभी राहते. तर इथे रागिनी म्हणते की झालं, मला सापडला मार्ग. आणि ती लगेच निलांबरीला फोन करते आणि म्हणते की एक काम करा, भूमीला ताबडतोब तुमच्या घरी बोलावून घ्या. तेव्हा मग निलांबरी म्हणते की काय आज चक्क हुकूम सोडताय तुम्ही तर.
तेव्हा मग रागिणी म्हणते की तुमची बडबड बंद करा, मी जे सांगते ना तेवढं ऐका, तुमच्या लेकीला तिकडे बोलावून घ्या. तेव्हा मग आता नीलांबरी म्हणते की हो अहो मी मस्करी करत होते, तुम्ही सांगणार आणि मी करणार नाही असं होणार आहे का? मी करते ना, तुम्ही जे सांगताय मी करते. त्यावेळेला आता लगेच रागिणी म्हणते की हो चला ठेवा फोन. त्यानंतर मग आता रागिणीला तसं पाहून अभिजित म्हणतो की वा गं वा आई, तू तर माझ्या सासूला अगदी मुठीत ठेवलं आहेस. तेव्हा मग रागिणी म्हणते की अरे अभिजित, तुला कळत कसं नाही, ज्या माणसांची सेल्फ रिस्पेक्ट गहाण असते ना ती माणसं आपल्या खूप कामाची असतात आणि ती माणसं अशीच आपलं काही काम करण्याच्याच कामाला येतात. खरं तर तुझी सासू या सगळ्या वैभवाला भुलली आहे आणि म्हणूनच ती सगळ्या गोष्टी मी सांगते तशा करायला तयार होत असते आणि प्रत्येक वेळेला ती माझं ऐकत असते, असं सगळं आता इथे ती म्हणते. आणि हे ऐकून अभिजितलाही आता रागिणीचा अगदीच अभिमान वाटू लागलेला असतो. त्यानंतर मग आता भूमीला नीलांबरी फोन करते आणि म्हणते की लवकर घरी ये. तेव्हा इथे काम नाही आहे का, तुझं घर काय मध्यरात्र संपलं तरी काम संपत नाही का? तेव्हा भूमी म्हणते की अगं आई तू काय बोलतेस, मला ना तुझा आवाजच ऐकू येत नाही आहे, हॅलो असं ती बोलत असते आणि फोन कट होतो. भूमी म्हणते की ते सगळं जाऊ दे, आईला नंतर फोन करते, आधी या आकाशला बघू देत मला जरा, कसा माफ करत नाही. नंतर मानसी रूममध्ये असताना तिथे आकाश येतो आणि म्हणतो की बोल ना मानसी, तू बोलवलं होतंस का मला? तितक्यात भूमी बाहेर येते आणि म्हणते की मानसीने नाही, मी बोलवलं होतं. आता आकाश रागाने मानसीकडे बघायला लागतो. तेव्हा भूमी म्हणते की असं काय करतोयस तू, मला तुझ्याशी बोलायचं आहे, मी तुझी कधीपासून माफी मागते पण तू मला माफ करत नाही आहेस आणि मी तुला मेसेज पण पाठवले त्याचा पण तू काही रिप्लाय दिला नाहीस आणि मला कळतंय की मी तुझ्या बाबतीत चुकले असेन, पण प्लीज इतकं ताणून धरण्याची गरज काय आहे? बरं मी काय करू जेणेकरून तुम्हाला माफ करशील, उठाबशा काढू का? ती उठाबशा काढायला लागते. आकाशला ते बघवत नाही आणि तो तिथून निघून जातो. भूमी म्हणते की हा काय इतका ॲरोगेंट आहे, माफी मागते तरीही माफ करत नाही. तेव्हा मानसी म्हणते की अगं ताई ते खरंच खूप चांगले आहेत, त्यांना तुझी माफी मागताना अशी बघवली नसेल म्हणून ते निघून गेले. तेव्हा भूमी म्हणते की बघवली नसेल म्हणते, आता बघतेच मी याला की हा कसा मला माफ करत नाही, ते पिच्छाच सोडत नाही तोपर्यंत. तेव्हा मानसी आता म्हणते की किती गोड आहेत हे दोघं आणि नंतर त्या दोघांनाही जाताना बघून ती हसायला लागते. त्यानंतर भूमी आकाश आकाश असा आवाज देत खाली येते. त्यावेळेला आकाश तिथेच थांबतो आणि भूमी म्हणते की मला जरा तुझ्याशी बोलायचं, प्लीज थांब. जिन्यांवरून खाली येत असताना तिचा पाय घसरतो आणि ती पडण्यापासून वाचते. आकाश तिला वाचवतो आणि तो तिच्या मिठीत असतो. त्याच वेळेला आता भूमी ही आकाशकडे बघतच राहते आणि आकाशही तिच्याकडे आता इग्नोर केल्यासारखं करू लागतो. भूमी म्हणते की आकाश प्लीज ऐक ना माझं, मी काय सांगते ते, प्लीज मला माफ कर ना तू, मी तुला ओळखण्यात चुकले, अरे बस कर ना, किती आता अजून, मला माफ कर असं ती त्याला म्हणते. त्यावेळेला आता इथे आकाश हा अगदी प्रेमानेच भूमीकडे बघायला लागतो. दोघंही आता एकमेकांना स्माईल देत असतात. नंतर भूमी ही आकाशकडे पाहत राहिलेली असते. आकाश मनातून विचार करत असतो की भूमीला सगळं आठवतंय की काय. तेव्हा आकाश तिला म्हणतो की भूमी तू मला ओळखण्यात चुकलीच आहेस. आणि त्यानंतर आकाश आणि भूमी लांब होतात. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी मला सांग, आपण फ्रेंड्स होऊ शकतो का? मी वाट बघतोय. तेव्हा तीही त्याच्या हातात हात मिळवते आणि म्हणते की आपल्या मैत्रीत नियम व अटी असतील. त्याच वेळेला आता इथे भूमीला तो म्हणतो की नियम आणि अटी. तेव्हा भूमी म्हणते की हो, नियम व अटी असतील तरच आपली मैत्री होऊ शकते. त्याच वेळेला आता इथे आकाश हा भूमीच्या ओठांवर बोटं ठेवतो आणि म्हणतो की अगं शांत हो, कशी बोलशील तू, तू घाबरू नकोस, मी काही तुझ्याशी चुकीचं वागण्याचे पर प्रयत्न करणार नाही, मला माहिती आहे आणि मी तुझ्याशी मैत्रीच्या पातळीनेच वागणार, मला माहीत आहे. त्यावेळेला आता इथे आकाश तिच्याकडे बघून हसायला लागतो आणि भूमीही त्याच्याकडे बघून हसत असते आणि ती म्हणते की ठीक आहे, आपण आजपासून फ्रेंड्स. आकाश हा तिच्या होकाराची वाट बघत असतो आणि त्यानंतर भूमी देखील स्वतःचा हात आता हातामध्ये देते आणि म्हणते की फ्रेंड्स, पण मी तुला जसं मगाशी सांगितलं आपल्या मैत्रीचे काही नियम व अटी असू शकतात. त्याच वेळेला आता इथे आकाश हा भूमीकडे बघतच राहिलेला असतो. फायनली आकाश आणि भूमीची आता मैत्री झालेली असते आणि भूमी ही आकाशकडे हसत बघत असते. तेव्हा आकाश म्हणत असतो की चला फायनली आमची आता मैत्री तरी झाली, आता इथून पुढे बघूया काय करायचं ते. त्यानंतर आकाश म्हणतो की भूमी काय म्हणतेस तू आणि कसल्या नियम आणि अटी आहेत. तेव्हा आता भूमी ही व्हाईट बोर्डवरती सगळं लिहायला लागते आणि आकाश म्हणतो की भूमी काय करतेस तू हे सगळं, काय लिहित आहेस. तेव्हा आकाशला ती म्हणते की आकाश जरा दोन मिनिट शांत बसतोस का, मला जरा लिहू देत काय लिहायचं आहे ते. तेव्हा आकाश म्हणतो की अगं पण मैत्रीत कसले नियम आणि अटी, तेही तू असे बोर्डवर लिहून देतेस. तेव्हा आकाशला ती म्हणते की हे बघ, हे आहेत नियम आणि मैत्रीचे नियम बदलण्याचा अधिकार फक्त भूमीकडे असेल, म्हणजे मी माझ्याचकडे असणार आहे. आणि त्यानंतर मग आता आकाश हसायला लागतो, तो म्हणतो की काय हे सगळं. तेव्हा भूमी म्हणते की हे बघ, नियम क्रमांक दोन, फ्लर्ट करायचं नाही आणि मैत्रीमध्ये स्वतःची पातळी अजिबात सोडायची नाही, मैत्री आहे तर मैत्रीच्याच नात्याने राहायचं, असं सगळं लिहिलेलं असतं. तेव्हा आजी, अथर्व आणि मानसी सगळं ऐकत असतात. अथर्व म्हणतो की आजी हळू आवाज कर, अजिबात आवाज करू नकोस, त्यांना दाखवून द्यायचं नाही की आपण त्यांचं सगळं ऐकत आहोत. तेव्हा मग आता भूमी म्हणते की कळलंय का तुला नियम क्रमांक दोन, आता तिसरा नियम काय आहे ते बघ आणि तशाप्रमाणे तुला सगळं वागायचं आहे, असं ती त्याला बोलून दाखवते. आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो की ठीक आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि आकाशला आता भूमी पहिल्याची आठवते. लग्न झाल्यानंतर आकाशला भूमी जेव्हा शिकवायला यायची तेव्हा आकाश कशा प्रकारे तिच्याकडून शिकून घ्यायचं हे सगळं त्याला आठवतं आणि हे आठवूनच त्याच्या चेहऱ्यावर आता हसू येतं. भूमी आकाशला विचारते की काय झालंय, तू असं का बघत आहेस, पण आकाश मात्र काहीच बोलत नाही. त्यानंतर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आजी स्वतःचा चेहरा लपवत असते. आकाश म्हणतो की आजी तू स्वतःचा चेहरा असा का लपवत आहेस आणि स्वतःचा चेहरा असं कोण लपवतं. तेव्हा ती म्हणते की अरे बाळा, मी ना तुमच्या दोघांचं बोलणं चोरून ऐकत होते. खरं तर मला हे सगळं नाही आवडलं, पण नाही माझ्या मनामध्ये ना असं येतं की माझ्या आकाशसाठी तुझ्यासारखी आणि माझ्या घरात तुझ्यासारखी सून असं म्हणून ती बोलायला जाणार तेवढ्यातच ती गप्प होते. आता भूमी ही आकाश आणि आजीकडे पाहतच राहिलेली असते, कारण आजीने भूमीला सून अशी हाक मारलेली असते आणि त्यानंतर भूमी काहीच बोलत नाही. तर इथे रागिणी म्हणत असते की ते आकाश आणि भूमीची वाढती जवळीक आहे ना, ती आपल्याला मोडली पाहिजे, नाहीतर काही खरं नाही आणि ते दोघंही एकत्र यायला कमी करणार नाहीत. हे आकाश आणि भूमी माझ्या डोक्याचा ताप होऊन बसलेत नुसते. तितक्यातच इथे आजी येते आणि ती रागिणी असा आवाज देते आणि रागिणीची बत्ती गुल होते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.